रमेश वांजळे अर्थातच गोल्डन मॅन, पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात ज्यांचं नाव अपरिचित असेल असा माणूस विरळाच. एकच निवडणूक लढवूनही रमेश वांजळे यांनी राजकारणात एक वेगळी छाप सोडली. त्यांच्या निधनानंतर वांजळे कुटुंबानं राजकारणात सक्रिय होण्याचा, राहण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रभाव तसाच कायम राहिलाय का, हा प्रश्न आजही विचारला जातो. विधानसभेच्या राजकारणात रमेश वांजळे यांच्या पत्नींनी जी पोटनिवडणूक झाली ती पोटनिवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढवली. त्यानंतर स्थानिक राजकारणातून पुढे आलेल्या सायली वांजळे या पुण्यातून पुण्यातील तरुण नगरसेविका ठरल्या आणि आता त्यांनीच भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. विधानसभेची निवडणूक मनसेकडून मयुरेश वांजळे यांनी लढवली होती. आता या सगळ्यावर जेव्हा सायली वांजळे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतात तेव्हा अनेक प्रश्न निर्माण होतात. या सगळ्या मुद्द्यांचाच आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वी आम्ही आमच्या चॅनलवर एक व्हिडिओ केला होता, ज्यामध्ये लवकरच भारतीय जनता पक्षात एकवीस माजी नगरसेवक प्रवेश करणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता आणि त्यानंतर काहीच दिवसांपूर्वी एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडली. सायली वांजळे अर्थात रमेश वांजळे यांच्या कन्या यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. त्या राष्ट्रवादीत होत्या, त्यांच्यासोबत तब्बल बावीस माजी नगरसेवकांनीही भाजपात प्रवेश केलाय. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडलाय. तसेच आगामी महापालिका निवडणुकीत विजयाची खात्री वाटत नसल्याने इतर पक्षातील अनेक नेत्यांनी भाजपमध्ये जाण्यास इच्छुक असल्याचं दर्शवलंय आणि म्हणूनच आता भाजपमध्ये प्रवेशासाठी इच्छुकांच्या रांगा लागल्यात असं राजकीय विश्लेषक सांगतात. विशेष म्हणजे काही महत्त्वाच्या आमदारांच्या मुलांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं चर्चा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेससह इतर पक्षांनाही यामुळे मोठा धक्का बसल्याचं बोललं जातंय. आता सायली वांजळे कोण आहेत हे जाणून घेण्यापूर्वी आपल्याला रमेश वांजळे कोण होते, त्यांचे राजकीय कारकीर्द काय, त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबांनी काय काय केलं हे सगळं जाणून घेणं आवश्यक ठरतं. रमेश वांजळे हे मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने आपल्या अंगावर परिधान करत असत, त्यामुळे त्यांना गोल्डन मॅन या नावाने ओळखलं जात होतं. ते मनसेचे खडकवासला मतदारसंघातील पहिले आमदार म्हणूनही ओळखले जातात. मनसेकडून आमदार होण्यापूर्वी रमेश वांजळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यावेळी अजित पवारांकडे उमेदवारीची मागणी केली होती, मात्र पक्षातील अंतर्गत राजकारण आणि गटबाजीमुळे त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. यानंतर मग रमेश वांजळे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे तिकीट मागितलं. मनसेनं त्यांना खडकवासला विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक त्यांनी लढवली आणि ते जिंकून मनसेचे खडकवासलेचे पहिले आमदार ठरले. आमदार झाल्यानंतर विधानसभेत अबू आझमी यांचा माईक हिसकावून घेतल्याच्या घटनेमुळे ते राज्यभरात चांगलाच चर्चेचा विषय बनले आणि त्यानंतर त्यांना मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळाली होती. मात्र त्यांची आमदारकी फार काळ टिकू शकली नाही. दोन हजार अकरामध्ये हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने रमेश वांजळे यांचं निधन झालं.
रमेश वांजळे यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाने राजकारणात स्वतःची जागा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना फारसं यश मिळाले असं दिसून येत नाही. यामागचं प्रमुख कारण म्हणजे दोन हजार अकरामध्ये जेव्हा रमेश वांजळे यांचं निधन झालं त्यानंतर खडकवासला विधानसभा मतदारसंघात लागलेली पोटनिवडणूक. ही पोटनिवडणूक मोठ्या प्रमाणात चर्चेचा विषय ठरली होती. या पोटनिवडणुकीत रमेश वांजळे यांच्या पत्नी हर्षदा वांजळे यांना मनसेकडून उमेदवार म्हणून उभं केलं जाणार होतं. मात्र त्यावेळी हर्षदा वांजळे मनसेवर नाराज होत्या. विशेष म्हणजे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पूर्वी रमेश वांजळे यांना विधानसभा निवडणुकीसाठी तिकीट देण्यास नकार दिला होता, त्याच राष्ट्रवादी काँग्रेसनं हर्षदा वांजळे यांना पोटनिवडणुकीसाठी उमेदवारीची ऑफर दिली. उमेदवारीचं आश्वासन मिळाल्यानंतर हर्षदा वांजळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि पक्षाच्या तिकिटावर पोटनिवडणूक लढवली. हाच निर्णय मतदारांना आवडला नाही आणि हर्षदा वांजळे यांचा त्या पोटनिवडणुकीत पराभव झाला. खरं तर रमेश वांजळे यांनी एक सामान्य कार्यकर्ता ते आमदाराशी झेप घेतली होती. पंचायत समिती सदस्य, उपसभापती अशा विविध पदांवर त्यांनी काम केलं. राजकारणात सक्रिय असताना त्यांनी आपल्या पत्नी हर्षदा वांजळे यांना जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडणूक लढवण्यास प्रवृत्त केलं आणि त्या निवडूनही आल्या होत्या. त्या काळात काँग्रेसच्या त्या पुणे जिल्हा परिषदेचा सदस्य होत्या. मात्र पुढील विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला. भारतीय जनता पक्षाचे भीमराव तापकीर यांनी त्यांचा पराभव करत आमदारकी मिळवली होती. यानंतर पुण्यात महापालिका निवडणुका पार पडल्यानंतर त्यांच्या कन्या सायली वांजळे यांनी राजकारणात एंट्री घेतली. त्या निवडूनही आल्या. वारजेच्या प्रभागामधून त्या निवडून आल्या आणि सर्वात तरुण उमेदवारांपैकी एक निवडून आलेल्या नगरसेविका त्या ठरल्या आणि त्यांचं राजकारण किंवा त्यांची राजकीय कारकीर्द देखील तशीच बहरत गेली. त्यावेळी देखील त्यांची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. आणि यानंतर वांजळे कुटुंब मोठ्या प्रमाणात परत चर्चेत आलं ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी. रमेश वांजळे यांचे पुत्र मयुरेश वांजळे यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातून मनसेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यावेळी आई आणि बहीण राष्ट्रवादीत तर मुलगा मनसेकडून निवडणूक लढवत असल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा झाली. मनसेकडून तिकीट जाहीर झाल्यानंतर हर्षदा वांजळे यांना अश्रू अनावर झाल्याचंही पाहायला मिळालं होतं. राज ठाकरे यांची सभा देखील झाली होती, मात्र त्याचा फारसा परिणाम झाला नाही आणि मयुरेश वांजळे यांना पराभव स्वीकारावा लागला. तर तीन टर्म आमदार राहिलेले भीमराव तापकीर यांनी पन्नास हजारहून अधिक मतांनी मतं घेत विजय मिळवत चौथ्यांदा आमदार होण्याचा मान पटकवला आणि मयुरेश वांजळे यांचा पराभव झाला. आता सध्या सायली वांजळे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. इतके दिवस त्यांचं राजकारण राष्ट्रवादीतून सुरू होतं. राजकारणात वडिलांचा वारसा पुढे चालू ठेवणाऱ्या सायली वांजळे यांनी राजकारणात आता बऱ्यापैकी जम बसवलाय आणि आता राष्ट्रवादीतून त्यांनी नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. मध्यंतरी सायली वांजळे यांचं लग्न आणि त्यांच्या वजन घटवण्याचा मुद्दा देखील चांगलाच चर्चेत आला होता. त्यांनी तब्बल साठ किलो वजन कमी केल्यामुळे त्यांची प्र-, मोठ्या प्रमाणात दखल घेतली गेली होती. तसेच सायली वांजळे यांचं लग्न भोसरीचे आमदार महेश लांडगे यांचे चुलत भाचे आदित्य शिंदे यांच्याशी झाले. आदित्य शिंदे हे उद्योजक आहेत आणि आता नगर महानगरपालिका निवडणुकीची घोषणा झाली आहे. पंधरा तारखेला मतदान होणार आहे, सोळा जानेवारीला निकाल लागणार आहे आणि मग याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीला रामराम करत सायली वांजळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि हा प्रवेश मोठ्या प्रमाणात चर्चेत आलाय. त्यामुळे ज्या प्रभागातून त्या पूर्वी निवडून आल्या होत्या त्याच प्रभागातून भाजप त्यांना उमेदवारी देणार का, अर्थात पोटनिवडणुकीत हर्षदा वांजळे यांचा पराभव झाला. यंदाच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत मनसेकडून निवडणूक लढवूनही मयुरेश वांजळे यांचा पराभव झाला. त्यामुळे आता त्यांना या प्रभागातून भाजप उमेदवारी देईल का, की मग राजकीय की सायली वांजळे यांचं राजकीय पुनर्वसन करून त्यांना वेगळी संधी दिली जाणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि त्यांचा हा जो निर्णय आहे राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेल्यानंतरचा, म्हणजे ज्याप्रमाणे हर्षदा वांजळे यांना पोटनिवडणुकीत धक्का बसला, त्यांचा तो निर्णय मतदारांना न आवडल्यामुळं आता पण राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेल्यानंतर सायली वांजळे यांना धक्का बसणार की विजयाची खात्री पक्की होणार, काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका.